महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्याच्या उद्देशाने पुरवणी अर्थसंकल्प जाहीर करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा आंक्टोंबर आणि नोवेंबर महिन्यातील हप्ता दहा ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रितपणे महिलांना मिळतील. लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये महिलांना दिवाळी बोनस म्हणून मिळणार आहेत. राज्यातील उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी बीड जिल्ह्यातील परळीतील सभेत बोलताना घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पहिल्यांदा तीन हजार रुपये दिले आहेत. आता सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले आहेत. आज मी तुम्हाला सांगतो, आंक्टोंबर आणि नोवेंबर महिन्याचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी बहिणींच्या खात्यात जाणार आहे, हा शब्द तुम्हाला देतो. बहिणींनी काही काळजी करू नये, असं अजित पवार यांनी म्हटलं. लाडके बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात टाकणार आहे. आताच मी आदिती तटकरे यांच्यासोबत बोललो आहे. तिने सांगितले की हजार कोटी लागतील, तुमची सभा झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे. उद्या सुट्टी असेल, जे पैसे लागतील त्याची तरतूद करणार आहे, असे अजित पवार यांनी म्हटलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा पुरवणी अर्थसंकल्प मांडला गेला, त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली होती. त्या योजनेनुसार जुलै महिन्यापासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात करण्यात आली होती. जुलै महिन्यात अर्ज दाखल करणाऱ्या महिलांना ऑगस्ट सतरा रोजी दोन महिन्यांचे पैसे पाठवण्यात आले होते. त्यांना ऑगस्ट महिन्यात ज्या महिलांनी अर्ज दाखल केले होते त्यांना एकतीस ऑगस्टला तीन हजार रुपये देण्यात आले. सप्टेंबर महिन्यात अर्ज दाखल करणाऱ्या महिलांना देखील एकोणतीस सप्टेंबरला पैसे देण्यात आले. आतापर्यंत तीन महिन्यांचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केल्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज सादर करणाऱ्या महिलांना आंक्टोंबर आणि नोवेंबर महिन्याचे तीन हजार रुपये दहा ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहेत. दरम्यान ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या महिला व बाल विकास विभागाकडून चालवली जाते. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.